आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लक्षात घेऊन वंचित बहुजन आघाडी पूर्ण तयारीसह रणनीती आखत आहे. बृहन्मुंबई महानगरपालिकेवर सत्ता प्रस्थापित करण्याच्या उद्देशाने मुंबई प्रदेशच्या वतीने प्रभाग समन्वयकांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीचे आयोजन वंचित बहुजन आघाडीच्या राष्ट्रीय नेत्या अंजलीताई आंबेडकर यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली करण्यात आले. त्यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना निवडणूक प्रचारासाठी प्रभावी संवाद माध्यमांचा वापर, स्थानिक प्रश्नांवर लक्ष केंद्रित करणे, तसेच पक्षाची विचारधारा जनतेपर्यंत पोहोचवण्याचे महत्त्व याबाबत सविस्तर मार्गदर्शन केले. अंजलीताई आंबेडकर यांनी स्पष्ट केले की बृहन्मुंबई महानगरपालिकेची सत्ता हे केवळ राजकीय ध्येय नसून बहुजन समाजाला निर्णयप्रक्रियेत प्रतिनिधित्व देण्याचे माध्यम आहे. प्रत्येक प्रभागात संघटन मजबूत करून जनता आधारित नेतृत्व उभारणे हेच आमचे लक्ष्य आहे. या बैठकीत सर्व पदाधिकाऱ्यांनी आगामी निवडणुकांमध्ये वंचित बहुजन आघाडीला विजयी करण्याचा ठाम निर्धार व्यक्त केला. यावेळी मुंबई प्रदेशाध्यक्ष चेतन अहिरे, महिला आघाडीच्या प्रदेशाध्यक्षा स्नेहल सोहनी, युवा आघाडीचे प्रदेशाध्यक्ष सागर गवई, तसेच सर्व आघाड्यांचे महासचिव, प्रभाग समन्वयक आणि इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.